अन्नपूर्णा आजीचा सगळ्यांना नमस्कार. केळीच्या नाजूक पानावर अलगद पोळीवर लाटणे फिरवताना आज एकदम सासूबाईंची आठवण झाली. फक्त तेलावर सरसर एकीकडे पुरणपोळ्या लाटायच्या. पोळी लाटून झाली की भराभर पिठामध्ये भरपूर पुरण भरून वरून गच्च दाबून नवीन गोळा करून घ्यायचा. तेवढ्यात तव्यात टाकलेली पुरणपोळी खरपूस भाजून तयार पण व्हायची. तर आजची केळीच्या पानावर पुरणपोळी बनवायची थोडीफार कला मी त्यांच्याकडून शिकलेली आहे. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूया. पुरण करण्यासाठी मी पाव किलो चणा डाळ 1 तास कोमट पाण्यात भिजत ठेवली होती. 1 तासात डाळ छान फुगली आहे. परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून कुकरमध्ये घालून घेऊ. डाळीला शिजायला लागेल तेवढे 1 ग्लास पाणी, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा तेल आणि पाव चमचा हळद घालून कुकरच्या 2 शिट्या काढून घेऊ. डाळ भिजत घातल्याने 2 शिट्यात छान शिजली आहे. डाळीचा दाणा कुठेच कच्चा राहिलेला नाही. आत्ता डाळ चाळणीवर घालून घेऊ, म्हणजे डाळीतले जास्तीचे पाणी निघून जाईल. डाळीतले पाणी निघून गेल्यावर डाळ परत कुकरमध्ये घालून त्यामध्ये अर्धी वाटी बारीक कापून घेतलेला गूळ घालून घेऊ आणि त्याचबरोबर 2 चमचे साखर घालून घेतली आहे. गुळाबरोबर साखर पण घातल्याने पुरणपोळ्या थोड्या खुसखुशीत आणि कुरकुरीत पण बनतात. आत्ता कुकर गॅसवर ठेवून हलवत गूळ साखर डाळीत मिक्स करून घेऊया. 2 ते 3 मिनिट बारीक गॅसवर डाळ थोडी हलवून घेतल्यावर आता गॅस थोडा मीडियम करून घेऊ. डाळ सतत हलवत चांगली कुकरच्या तळापासून हलवून घेऊ, म्हणजे डाळ खाली करपणार नाही. साखर गूळ वितळल्यामुळे डाळ पातळ झाली आहे. अजून 2 मिनिट सतत हलवून घेतल्याने डाळ छान घट्ट झाली आहे. आता त्यामध्ये पाव चमचा जायफळ आणि 1 चमचा वेलची पूड घालून मिक्स करून घेऊया. अजून 1 मिनिटातच डाळ एकदम सुकी झाली आहे. डाळीत चमचा उभा राहिला की समजावे पुरण बनवण्यासाठी डाळ एकदम परफेक्ट तयार झाली आहे. डाळ गरम आहे तर झटपट पुरण चाळणीवर बारीक करून घेऊ. डाळ एकदम छान शिजल्यामुळे 15 मिनिटातच आपले पुरण तयार झाले आहे. पुरणाचा एक गोळा मी हातावर घेऊन गोळा करून पाहिला तर छान एकदम छान हाताला न चिटकता गोळी तयार झाली आहे. पुरण गार झाल्यावर पुरणपोळ्या करून घेऊ. आत्ता पीठ मळण्यासाठी पाव किलो मैद्याचे पीठ चाळणीवर घेऊन त्यात चिमूटभर मीठ, पाव चमचा हळद घालून पीठ चाळून घेऊ, म्हणजे हळद पिठात छान मिक्स होईल. आत्ता एक पळी तेल पिठात घालून पीठ पाण्याने मळून घेऊ. पीठ चांगले मळून घेतले की पुरणपोळ्या छान न फाटता लाटता येतील.
पीठ मळून झाल्यावर परत एक पळी तेल पिठात घालून पीठ चांगले मळून घेऊया. पीठ 15 मिनिटं मुरेपर्यंत पुरणाचे मी गोळे करून घेतले आहेत. पुरणाचे समान गोळे करून घेतले की पोळ्या छान एकसारख्या होतील. तसेच मी पिठाचे पण तेवढेच गोळे करून घेतले आहेत. एवढ्या डाळीच्या माझ्या 15 पुरणपोळ्या होतील. आत्ता पिठाचा गोळा हातावर थोडा पसरवून घेतला की त्यामध्ये पुरण भरून गोळा चांगला घट्ट चिटकवून घेऊया. इथे मी केळीचे पान थोडे लाटण्याने दाबून प्रेस करून घेतले आहे. तसेच केळीच्या पानावर तेलाचा हात फिरवून घेतला आहे. पिठाच्या गोळ्याला पण थोडे तेल लावून घेतले आहे. पिठाचा गोळा पोलपाटावर घेऊन थोडा हाताने पसरवून घेऊ. आत्ता लाटण्याने अलगद हलक्या हाताने भार देऊन पातळ पुरणपोळी लाटून घेऊ. पुरणपोळी लाटताना गोळा न उचलता फक्त केळीचे पान गोल फिरवून घेऊया. पुरणपोळीच्या कडा पण पातळ लाटून घेऊया. अशी आपली छान पातळ कुठेही न फाटता पुरणपोळी लाटून तयार झाली आहे. गरम तव्यावर थोडे तेल घालून पसरवून घेऊया. तव्यावर अलगद केळीचे पान पुरणपोळीच्या बाजूने पुरणपोळी तव्यावर घालून अलगद पान काढून घेऊया. केळीच्या पानाला लावलेल्या तेलामुळे पोळी पानाला न चिटकता छान निघाली आहे. गॅस मिडियम ठेवून पुरणपोळी एका साईडने झाली की दुसऱ्या साईडवर पलटून घेऊ. बघा कशी छान टम फुगलेली पुरणपोळी फुगली आहे. आत्ता परत एकदा पोळी तेल लावून किंवा तूप लावून घेऊ. गॅस बारीक करून पुरणपोळी खरपूस झाली की काढून घेऊ. आत्ता दुसरी पुरणपोळी लाटताना केळीच्या पानाला तेल लावून पिठाचा गोळा हाताने थोडा पसरवून घेऊया. आत्ता अलगद हलक्या हाताने लाटणे फिरवून पुरणपोळी लाटून घेऊया. मध्ये मध्ये केळीचे पान फिरवत पोळीच्या कडा लाटून पातळ करून घेऊया. आपल्या Annapurna Aaji चॅनलवर होळीसाठी वाफेवर केलेल्या रंगबिरंगी तांदळाच्या पापड्यांचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो पण तुम्हाला बघायला खूप आवडेल. तसेच पोलपाटा एवढ्या पातळ टम फुगलेल्या पुरणपोळ्यांचा व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता. इथे आपली छान पातळ पुरणपोळी लाटून झाली आहे. तव्यावर थोडे तेल पसरवून पुरणपोळी केलेले केळीचे पान पुरणपोळीच्या साईडने तव्यावर घालून अलगद केळीचे पान काढून घेऊया. आत्ता गॅस मिडियम ठेवून पुरणपोळी छान खरपूस रंगावर भाजून घेऊ.
इथे आपल्या सर्व पुरणपोळ्या करून झाल्या आहेत. तर आजचा केळीच्या पानावर फक्त तेलावर बनवलेल्या पुरणपोळीच्या रेसिपी आवडली तर नक्की या पद्धतीने पुरणपोळ्या करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या Annapurna Aaji चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.